कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेले अनेक दिवस गुहागर पालपेणे परिसरात खैर लाकडांच्या चोरीच्या तक्रारी येत होत्या, मात्र ठोस पुरावा मिळत नसल्याने यावरती कारवाई करणे शक्य होत नव्हते. काल रात्री पालपेणे येथील जागरूक नागरिकांना रस्त्याच्या कडेला एका बोलेरो पिकअप गाडीमध्ये संशयास्पदरित्या खैर लाकूड भरलेले जात असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ वनविभागाला याची माहिती दिली. माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी अमित निमकर यांनी आपल्या पथकासह तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी त्वरित कारवाई करत ही बोलेरो पिकअप गाडी आणि त्यातील खैर लाकूड जप्त केले. या कारवाईत सुमारे एक लाख रुपये किमतीचे खैर लाकूड आणि पाच लाख रुपये किमतीची बोलेरो पिकअप गाडी जप्त करण्यात आली आहे. हे लाकूड पालपेणे येथील सोन्या पालकर यांच्या जमिनीतून अज्ञात व्यक्तीने तोडले होते. तर जप्त केलेली बोलेरो गाडी चिपळूण तालुक्यातील उभळे येथील विराज चव्हाण यांच्या नावे असल्याचे समोर आले आहे. स्थानिकांच्या सतर्कतेमुळे आणि वनविभागाच्या जलद कारवाईमुळे गुहागरमधील खैर चोरांना मोठा धक्का बसलेला आहे. यापुढील काळात अशा अवैध कृत्यांना आळा बसेल अशी अपेक्षा आहे.